नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, JAGRUT ACADEMY WARDHA या यूट्यूब चॅनलवर मी निखिल भगत तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या लेक्चरमध्ये आपल्याला बघायचं आहे महाराष्ट्राचे अक्षवृत्तीय व रेखावृत्तीय स्थान. तर सर्वात पहिला प्रश्न आपल्या समोर येते की अक्षवृत्त म्हणजे काय? तर बघा, अक्षवृत्त म्हणजे काय होते? तर हा जो शब्द आहे अक्षवृत्त, हा दोन शब्दापासून बनलेला आहे. सगळ्यात पहिला शब्द आहे अक्ष आणि दुसरा शब्द आहे वृत्त. तर सगळ्यात पहिला शब्द कोणता आहे आपला? अक्ष, आणि दुसरा शब्द आहे आपला वृत्त. तर सगळ्यात पहिला अक्ष म्हणजे काय आणि वृत्त म्हणजे काय, हे दोन शब्द पाहू आपण. आता अक्ष कशाला म्हणलं जाते? तर पृथ्वी आहे आपली आणि आपल्या पृथ्वीच्या मधातून बिलकुल बघा, हा इथून तर इथपर्यंत जो काही पोल गेलेला आहे, ज्याच्या भोवती पृथ्वी फिरत राहते, कंटिन्यू फिरत राहते. याचं जर एखादी चांगलं उदाहरण घ्यायचं झालं तर जसं आपला सिलिंग फॅन असतो. आता हा जो सिलिंग फॅन असतो, असा फॅन लटकलेला असते एका पोलला आणि तो फॅन असा मधात फिरत राहते, कंटिन्यू असा त्या याच्या बरोबर फिरत राहते. तर हा जो काही पोल असतो, जो असते मधात जो लटकलेला जो पाईप असते, याला आपण म्हणतो ऍक्सिस. याला काय म्हणतो आपण? ऍक्सिस. तर हा आहे ऍक्सिस, नॉर्थ पोल आणि साऊथ पोल. लक्षात आलं का? म्हणजे असं इमॅजिनरी करा की आपली पृथ्वी आहे आणि पृथ्वीच्या मधातून आपण काय केलेलं आहे, पाईप टाकलेला आहे किंवा एक रॉड टाकलेला आहे आणि त्या त्या रॉडवरच ते पृथ्वी काय फिरत आहे, आपली फिरत आहे. याला म्हणलं जाते अक्ष. आणि या अक्षावर वेगवेगळ्या याच्यावर काय केलेले आहे, वेगवेगळ्या कोनावर काय केलेले आहे, वृत्त राऊंड राऊंड तयार झालेले आहे, त्याला म्हणलं जाते वृत्त. म्हणजे अक्षाच्या भोवताल असणारे जे काही राऊंड आहे त्याला म्हणलं जाते वृत्त, अक्ष वृत्त. आता हे अक्षवृत्त कशा पद्धतीने तयार झाले बघू आपण. बघा, तर सगळ्यात पहिले आपण आहे हा पोल. आता या पोलाच्या जवळचा जो काही राऊंड राहणार आहे, आता पृथ्वी तर आपली अशी गोल आहे. आता पृथ्वी गोल असल्यामुळे जो वरचा राऊंड राहणार आहे 90 वरचा, तो सगळ्यात छोटा राहील. जसा की हा राऊंड सगळ्यात छोटा आहे 90 वाला, त्याच्यानंतर 70 वाला थोडा मोठा राहणार, त्याच्यानंतर मग 60 वाला थोडा मोठा, त्याच्यानंतर मग 50 वाला असा मोठा, असे छोटे छोट्यापासून मोठे मोठे होत जाईल आणि याच्यापासून विषुववृत्तापासून आणखी छोटे छोटे होत जाईल. फॉर एक्झाम्पल आपण बघू की बघा, आपली पृथ्वी आहे आणि आपल्या पृथ्वीला आपण जर मधातून कट केलं, असं असं जर मधातून कट केलं, एक मिनिट, आपण काय केलं, पृथ्वीला मधातून कट केलं असं, तर आपल्याला असं दिसते की पृथ्वीला जर मधातून कट केलं तर पृथ्वीचे दोन भाग बनणार, एक वरचा भाग बनणार, एक खालचा भाग बनणार. आणि या पृथ्वीपासून जर आपण असं याला राऊंड देत गेलो, समजा हा पहिला राऊंड झाला पृथ्वीवरचा, त्याच्यानंतर हा दुसरा राऊंड झाला, त्याच्यानंतर हा तिसरा राऊंड झाला, त्याच्यानंतर हा चौथा राऊंड झाला. तर तुमच्या लक्षात येते की बघा या राऊंडपेक्षा हा राऊंड कसा आहे? छोटा आहे. या राऊंडपेक्षा हा राऊंड छोटा आहे, या राऊंडपेक्षा हा राऊंड छोटा आहे, याच्यापेक्षा हा छोटा आणि हा सर्वात छोटा. म्हणून एक प्रश्न विचारते की पृथ्वीवरील सर्वात मोठं वृत्त कोणतं? तर ते आहे विषुववृत्त. कोणता आहे? विषु. तर हा विषुववृत्त जो आहे, ज्या विषु म्हणजे मोठा, तर हा काय आहे? विषुववृत्त आहे. हा सर्वात मोठा अक्षवृत्त आहे. आणि या विषुववृत्त कितव्या याच्यावर आहे, म्हणजे कोणत्या कोणावर येते आहे ना, तर तो आहे 0 अंशावर. कितीवर आहे? 0 अंश. म्हणजे हा 0 अंशावर आला, बघा इथे दिलेलाच आहे, 0 अंशावर आहे हा. तर हा 0 अंशावर असल्यामुळं हा काय झाला? 0 अंशावर आहे. आणि 0 अंशावर असल्यामुळं काय होऊन राहिला की याच्यापासून आता आपण चाललो, तर मग काय होऊन राहिलं की इथं आहे 10 अंश, हा झाला 20 अंश, हा झाला 30 अंश, हा झाला 40 अंश, हा झाला 50 अंश, हा झाला 60 अंश, हा झाला 70, हा झाला 80 आणि हा झाला 90. तर असे जे काही या वेगवेगळ्या अंशावर काय केलेले आहे, जे राऊंड केले आहे त्याला म्हणल्या जाते अक्षवृत्त. समजलं? तर हे झाले अक्षवृत्त. तर आता बघायचं आहे की रेखावृत्त कशाला म्हणलं जाते. आता झालं अक्षवृत्त आणि आता झालं रेखावृत्त. अक्षवृत्तामध्ये आपल्याला काय माहित पडते की कोणत्या अक्षवृत्तावर, म्हणजे आता महाराष्ट्राचं स्थान ज्यावेळेस येईल तर महाराष्ट्राचं स्थान येणार आहे 15 अंश 44 उत्तर अक्षवृत्त, 15 अंश 44. मग बघा हा विषुववृत्त आहे जो झिरोवर आहे आणि इथून उत्तर अक्षवृत्त म्हणजे म्हणजे उत्तरेकडले अक्षवृत्त, तर हे झाले 10, हा 10वा अक्षवृत्त झाला बघा दाखवलेला इथं हा 10वा. आणि 10व्यापासून 15 अंश 44 म्हणलं म्हणजे इतक्यात 15 अंश, म्हणजे या लाईनवर महाराष्ट्र कुठेतरी आहे पृथ्वीवर, या लाईनवर म्हणजे या अक्षवृत्तावर महाराष्ट्र कुठेतरी सेट होते. ते कुठपर्यंत? 22व्यापर्यंत. मग 15 पासून इथं 22 आहे तर हा 20 आहे, तर 20 नंतर हा 22. इमॅजिन करा, म्हणजे पृथ्वी अशी सतत घुमत आहे, त्या पृथ्वीवर महाराष्ट्र कुठं आहे तर तो पृथ्वीवर आहे 15 अंशापासून सुरुवात होते तर वर 22 अंशापर्यंत, म्हणजे 15 अंश 44 ते 22 अंश 6 उत्तर अक्षवृत्त. म्हणजे महाराष्ट्राचं स्थान कुठं आहे तर उत्तर गोलार्धात आहे. आणि कोणत्या लाईन पासून आहे, कोणत्या अक्षवृत्तापासून आहे, तर 15व्या अक्षवृत्तापासून आहे. 15व्या अक्षवृत्तापासून 15 अंश 44 ते 22 अंश 6, म्हणजे इथून जर आपण ते एक पट्टा काढला तर एवढ्या पट्ट्यामध्ये महाराष्ट्र कुठेतरी येते. पृथ्वी तर अशी सतत घुमत आहे. पण आता या पृथ्वीवर एक्झॅक्ट कुठं आहे तो, तर मग आपण पृथ्वीचे आणखी दोन भाग केले. मग पृथ्वीचे आणखी दोन भाग कोणते केले, तर आपण केला आडवी पण पृथ्वी कापली. मग आडवी पृथ्वी कापल्यानंतर आपल्या लक्षात येते का, अगोदर तर आपण असं कापलं होतं तिला, आडवं. तर एक उत्तर गोलार्ध झाला होता, एक दक्षिण गोलार्ध झाला, मग त्याला आपण उभं पण कापला पृथ्वीला असा. तर इकडचा भाग झाला, हा झाला पश्चिम, इकडचा भाग झाला पश्चिम आणि इकडचा भाग झाला पूर्व. आता पूर्वेकडे कुठं? तर हे जे काही एक लाईन आहे याला म्हणल्या जाते, म्हणजे याला म्हणलं जाते आपली कोणती लाईन म्हणल्या जाते? Greenwich Meridian line. तर हे झाली ग्रीनविच मेडिटेरियन लाईन आणि या ग्रीनविच मेडिटेरियन लाईनच्या इकडचा भाग झाला पश्चिम गोलार्ध, इकडचा झाला पूर्व. आणि आपल्याला माहित आहे, आपण अगोदरच्या लेक्चरमध्ये बघितलं की महाराष्ट्राचं स्थान आहे उत्तर आणि पूर्व गोलार्धात. म्हणजे कुठं आहे? तर बघा या साईडनं आहे उत्तर आणि या साईडनं आहे पूर्व. म्हणजे एक्झॅक्ट पृथ्वीवर कुठं येते? तर या भागात. आणि हा झाला झिरो रेफरन्स वाला पॉइंट, हा झाला रेफरन्स वाला पॉइंट आपला. इथून 72व्या रेखेपासून, म्हणजे इथून कोणत्या रेखेपर्यंत, तर अशा ज्या रेखा आहे अशा पृथ्वीवर, त्या रेखा आहे 380. लक्षात आलं का? तर 380 रेखा आहे. म्हणजे अक्षवृत्त किती आहे बघा, हा झाला किती अक्षवृत्त आहे 0, हा आहे 0, मग 0 झाला. याच्यावर तर किती आहे? तर आपण पाहिले अशा 90 राऊंड आहे असे, म्हणजे वरचे झाले 90 अक्षवृत्त, खालचे अक्षवृत्त किती? तर खालचे 90 अक्षवृत्त, 90 आणि 90 किती? 180 अक्षवृत्त. आणि हा एक विषुववृत्ताचा, म्हणजे असे 181 अक्षवृत्त आहे पृथ्वीवर. किती अक्षवृत्त आहे? 181. त्यात उत्तरेला किती? तर उत्तरेला 90 अक्षवृत्त आणि दक्षिणेला किती? तर दक्षिणेला 90 अक्षवृत्त. आणि मधातला जो एक आहे, जो सर्वात मोठा आहे, तो आहे विषुववृत्त. त्याच्यात महाराष्ट्र कुठे येते? तर वरच्या अक्षवृत्तामध्ये येते, म्हणजे उत्तर गोलार्धामध्ये येते. आणि कोणत्या याच्यापासून येते? तर 15 अंश 44 पासून तो सुरू होते ते 22 अंश 6 पासून. आता पृथ्वीला ज्यावेळेस आपण काय करतो, आडवं कापलं, तर इकडे पूर्व गोलार्धामध्ये येतात. अशा ज्या लाईन आहे अशा पृथ्वीवर 360 लाईन आहे. म्हणजे रेखावृत्त किती आहे? 360. 9 1 9, 9 2 18, 9 3 6, 9 चौक 36, म्हणजे 360. 360 लाईन आहे अशा. त्या 360 लाईन मध्ये पूर्व गोलार्धात या 0 पासून महाराष्ट्र कोणत्या लाईन पासून सुरू होते? तर 72व्या लाईन पासून सुरू होते. लक्षात, 72व्या रेखावृत्तापासून त्याची सुरुवात होते. तर ती बघू आता आपण, ठीक आहे ना. तर बघा महाराष्ट्राची आपल्याला पाहायची आहे. तर बघा अशा पद्धतीनं हे झालं रेखावृत्त. बघा या पृथ्वीवर आहे असे झाले जे राऊंड झाले, तर याला आपण म्हणतो अक्षवृत्त. आणि ह्या ज्या उभ्या लाईन आहेत अशा, याला म्हणलं जातो, याला म्हणतात रेखावृत्त. आणि अक्षवृत्त आणि रेखावृत्त मिळून जे काही बनते ते बनते वृत्त जाळी. अक्षवृत्त आणि रेखावृत्त हे दोघं जण मिळून जिथं काय बनते त्याला काय म्हणलं जाते? वृत्त जाळी. तर हे बनली आपली वृत्त जाळी. तर वृत्त जाळीमध्ये आपल्याला पाहायचं आहे की किती सांगितले होते मी, तर बघा 180 रेखावृत्त आहे. तर एक अशा पद्धतीने 180 रेखावृत्त आहे. आता पाहायचं आहे की महाराष्ट्राचं स्थान कुठं आहे. I hope तुम्हाला समजत असेल बरोबर. तर महाराष्ट्राचा जर स्थान जर विचार केला तर महाराष्ट्राचं स्थान आहे 15 अंश 44 उत्तर अक्षवृत्त ते 22 अंश 6 उत्तर अक्षवृत्त. याचा सगळ्यात पहिलं मिनिंग लक्षात घ्या, काय म्हटलं इथं उत्तर अक्षवृत्त असं म्हटलेलं आहे. म्हणजे एक डायरेक्ट सांगत आहे की महाराष्ट्र कोणत्या गोलार्धामध्ये आहे. तर महाराष्ट्र कोणत्या गोलार्धामध्ये आहे? उत्तर गोलार्धात, म्हणजे उत्तर गोलार्धातील अक्षवृत्त असं त्याचा अर्थ होते. उत्तर अक्षवृत्त ते उत्तर अक्षवृत्त म्हणजे 15व्या लाईन पासून महाराष्ट्र सुरू झाला. 15 अंश 44, 15 अंश, त्याला 15 अंश 44 मिनिटं असं सुद्धा म्हणतात. तर मिनिटं वगैरे थोड्या वेळासाठी बाजूला ठेवा, आपण सरळ सरळ लक्षात घेऊ की 15वी लाईन आणि छोट्या 44 लाईन, 15 अंश 44 ते 22 अंश 6 असा महाराष्ट्र आहे. आणि जर रेखावृत्ताचा विचार घेतला तर रेखावृत्ताची जशी आडव्या लाईन आहे पृथ्वीवरच्या, ते 72व्या लाईन पासून म्हणजे 72 अंश 37 पूर्व रेखावृत्त, म्हणजे पूर्व म्हणजे पूर्व गोलार्धातील रेखा, पूर्व गोलार्धातील रेखा. तर लक्षात आलं का? बघा आपली पृथ्वी अशी, हे झाली आपली पृथ्वी. याच्यामध्ये आपण पाहिलं तर हा झाला विषुववृत्त, हा झाला उत्तर गोलार्ध, हा झाला दक्षिण गोलार्ध. इथून जर आपण कट केली तर इकडचा झाला पश्चिम गोलार्ध, इकडचा झाला पूर्व गोलार्ध. भारत महाराष्ट्राचं स्थान आहे या बाजूला, महाराष्ट्राचं स्थान होते. हे जर झिरो लाईन झाली तर अशा लाईन झाल्या तर या लाईन पासून महाराष्ट्राची लाईन सुरू होते 15 अंश 44, म्हणजे हे झाली 15 अंश 44व्या लाईन पासून तर 22 अंश 6, म्हणजे 15व्या लाईन पासून सुरू झाला, 0 पासून 1 2 3 4 असं, तर 15 अंश 44 ते 22 अंश 6 अशी झाली. आणि जर रेखावृत्ताचा विचार केला तर इकडचा पूर्व गोलार्धामध्ये आहे, म्हणून पहिले तर हा उत्तरेकडे आहे म्हणून याला उत्तर गोलार्ध, उत्तर अक्षवृत्त म्हणलं. इथून या झिरो रेफरन्स लाईन पासून महाराष्ट्राची लाईन जे होते असे जे काही रेखावृत्त आहे तर असे 72वी लाईन, किती लाईन? 72वी लाईन. तर या 72व्या लाईन पासून इमॅजिन करा की हेच आहे 72वी लाईन, तर 72 अंश 37, 72 अंश 37 ते 80 अंश 54, ते कितवी? 80 अंश 54. तर इतक्या लाईन त्याच्यामध्ये जातात, 80 अंश 54. I hope तुम्हाला समजलं असेल की महाराष्ट्राचं एक्झॅक्ट पृथ्वीवरचं लोकेशन कुठे आहे. आता याच्यानंतर आपण जेव्हा सुरुवात करतो तर लक्षात येईल आपल्याला की अशा पद्धतीने आपण इथपर्यंत आलो की मग आता 15 अंश 44 ते 22 अंश 6 उत्तर अक्षवृत्त आणि 72 अंश 37 ते 80 अंश 54, याच्यातून 15 अंश 22 अंश 6 मधून जर 15 अंश 44 वजा केले तर किती अक्षवृत्त येतात जवळपास? तर येतात 6.62 अक्षवृत्त. किती येतात? 6.62. राऊंड फिगर तुम्ही लक्षात ठेवा, 7 अक्षवृत्त येतात, म्हणजे अशा 7 लाईन महाराष्ट्रामध्ये येतात. इथपासून सुरुवात झाली ते इथपर्यंत जवळपास 7 लाईन येतात असं लक्षात ठेवायचं. लक्षात आलं का? 1, 2, 3, 4 असे 7 अक्षवृत्त महाराष्ट्रामध्ये येतात. आणि जर रेखावृत्ताचा विचार केला तर रेखावृत्त येतात 8.18, म्हणजे राऊंड फिगर याला 8 पकडून चालू आपण. तर इथून सुरुवात झाली महाराष्ट्राची तर इथपर्यंत अशा उभ्या 8 लाईन. मग आपल्याला काय लक्षात आलं की महाराष्ट्राचा अक्षवृत्तीय विस्तार जास्त आहे की रेखावृत्तीय विस्तार जास्त आहे? तर आपल्या लक्षात येऊन राहिलं की रेखावृत्तीय विस्तार महाराष्ट्राचा कसा आहे, जास्त आहे. एक्झाम मध्ये क्वेश्चन ॲज it is अशा पद्धतीने विचारते. एक्झाम मध्ये प्रश्न विचारलेले आहे की महाराष्ट्राचा अक्षवृत्तीय विस्तार आणि रेखावृत्तीय विस्तार सांगा. तर महाराष्ट्राचा अक्षवृत्तीय विस्तार बिलकुल पाठच करून ठेवायचा. 15 अंश 44 ते 22 अंश 6 आणि 72 अंश 37 ते 80 अंश 54. ठीक आहे ना. याच्यानंतर जर आपण पाहिलं की महाराष्ट्राची उत्तर दक्षिण लांबी किती आहे, उत्तर दक्षिण. आता साधी गोष्ट आहे का अक्षवृत्तीय विस्तार त्याचा कसा आहे, कमी आहे रेखावृत्तीपेक्षा, म्हणजे महाराष्ट्राची उंची पण कशी असणार, कमी असणार. म्हणून उत्तर दक्षिण लांबी आहे महाराष्ट्राची 700 किलोमीटर, तर महाराष्ट्राची पूर्व पश्चिम लांबी आहे 800 किलोमीटर. म्हणजे याच्यात जर आपण पाहतो म्हटलं तर बघा की इथून सुरुवात झाली 15 अंश 44 ते 22 अंश 6 या लाईन पासून तर या लाईन पर्यंत. त्याच्यानंतरचा जर विचार केला तर हे लक्षात येईल का रेखावृत्तीय विस्तार जर घेतला आपण तर 72 अंश 36 ते 80 अंश 54. आणि जर महाराष्ट्राची लांबी घेतली, उंची घेतली, उत्तर दक्षिण लांबी घेतली तर ते आहे आपली 700 किलोमीटर. आणि जर महाराष्ट्राची पूर्व पश्चिम लांबी घेतली तर ते आहे 800 किलोमीटर. समजलं इथपर्यंत? इथून आपण पुढे चाललो. तर त्याच्यानंतर मग आपण पाहिलं की महाराष्ट्राबद्दल जर आणखी माहिती घेतो म्हटलं तर लक्षात ये, हा प्रश्न विचारून घेतला की बघा महाराष्ट्र राज्याची पूर्व पश्चिम लांबी, आताच बघितली आपण महाराष्ट्र राज्याची पूर्व पश्चिम लांबी, पूर्व पश्चिम लांबी. तर पूर्व पश्चिम लांबी किती आहे महाराष्ट्राची? 600 किलोमीटर आहे का? नाही, 600 किलोमीटर नाही. 700 किलोमीटर आहे का? नाही, 700 किलोमीटर नाही. 720 किलोमीटर आहे का? नाही. किती किलोमीटर आहे? 800 किलोमीटर. म्हणजे महाराष्ट्र राज्याची पूर्व पश्चिम लांबी जी आहे ते आहे 800 किलोमीटर. ठीक आहे. त्यानंतर दुसरा प्रश्न विचारला आहे, हा PSI 2012 ला प्रश्न विचारला की महाराष्ट्राच्या पूर्व पश्चिम विस्तारापेक्षा, बघा अनालिसिस केलेला आहे त्यांनी, विचारलाय का तुम्हाला किती माहित आहे की महाराष्ट्राच्या पूर्व पश्चिम विस्तारापेक्षा उत्तर दक्षिण विस्तार कसा आहे. म्हणजे फक्त पाठांतरावरच कल आहे का? नाही, तुम्हाला महाराष्ट्र किती समजला याच्यावर कल आहे. बघा तर काय आहे, पाठांतर इथं पाहिजेच, सोबत समजलंय पाहिजे का कसं आहे. तर महाराष्ट्राच्या पूर्व पश्चिम विस्तारापेक्षा दक्षिण उत्तर विस्तार कसा आहे? महाराष्ट्राच्या पूर्व पश्चिम आपल्याला माहिती आहे पूर्व पश्चिम कसा आहे 800 आणि उत्तर दक्षिण कसा आहे 700. म्हणजे कोणता कमी आहे? उत्तर दक्षिण कसा आहे? कमी आहे. तर काय विचारलं, महाराष्ट्राच्या पूर्व पश्चिम विस्तारापेक्षा दक्षिण उत्तर विस्तार कसा आहे? कसा आहे? पहिलंच ऑप्शन आहे कमी आहे. कसा आहे? कमी आहे. त्यानंतर आपण बघितलं त्याच्यानंतर पुन्हा एक प्रश्न विचारला बघा, हा प्रश्न विचारला की खालीलपैकी महाराष्ट्राचा कोणता अक्षवृत्तीय विस्तार बरोबर आहे? खालीलपैकी महाराष्ट्राचा कोणता अक्षवृत्तीय विस्तार बरोबर आहे? हा 2019 कंबाईनला प्रश्न विचारलेला आहे. त्याच्यामध्ये पाहू आपण. सगळ्यात पहिले तर आपल्याला माहित आहे की ऑप्शन इथंच कट होतात. कोणते ऑप्शन? आपल्याला माहित आहे की महाराष्ट्र जो आहे हा उत्तर गोलार्धात आहे, म्हणून उत्तर अक्षवृत्तच आहे, म्हणून डायरेक्ट इथं ऑप्शन दिलेलं आहे दक्षिण, म्हणजे 15 अंश 44 दक्षिण ते 22 अंश 6 दक्षिण चुकीचं आहे. आपल्याला माहित आहे की महाराष्ट्र जो आहे तो उत्तर गोलार्धात आहे, त्याच्यामुळे हे ऑप्शन तर कटलं. आता इथेही दक्षिण आहे म्हणून हे कटले, मग उरले दोनच ऑप्शन. आता आपल्याला इथंच परफेक्शन पाहिजे. 15 अंश 44 डायरेक्ट आपल्याला माहित आहे 15 अंश 44 ते 22 अंश 6 उत्तर अक्षवृत्त, अशा पद्धतीनं महाराष्ट्राचं अक्षवृत्तीय स्थान आहे. त्याच्यानंतर आपण आलो, हा त्याच्यानंतर बघा महाराष्ट्राच्या अति उत्तरेकडील जिल्हा कोणता? तर बघा महाराष्ट्राचा आहे हा वरचा दिसून राहिला, तर हा जिल्हा आहे आपला नंदुरबार जिल्हा. महाराष्ट्राच्या अति उत्तरेला कोणता जिल्हा आहे? तर आहे नंदुरबार जिल्हा. महाराष्ट्राच्या अति दक्षिणेकडील जिल्हा कोणता? इथं तालुके झालेला आहे, जिल्हा पाहिजे, तर तो आहे कोणता? सिंधुदुर्ग. ठीक आहे. महाराष्ट्राच्या अति पश्चिमेकडील कोणता? तर महाराष्ट्राच्या अति पश्चिमेकडे आहे पालघर. आणि महाराष्ट्राच्या अति पूर्वेकडला कोणता आहे? तर महाराष्ट्राच्या अति पूर्वेकडे आहे गडचिरोली. बघा काय प्रश्न विचारण की महाराष्ट्राच्या अति उत्तरेकडे कोणता जिल्हा आहे? तर तो आहे नंदुरबार. महाराष्ट्राच्या अति दक्षिणेकडे कोणता जिल्हा आहे? तर तो आहे सिंधुदुर्ग. महाराष्ट्राच्या अति पश्चिमेकडे कोणता जिल्हा आहे? तर तो आहे पालघर जिल्हा. आणि महाराष्ट्राच्या अति पूर्वेकडे कोणता जिल्हा आहे? तर तो आहे गडचिरोली. कोणता आहे? गडचिरोली. आता याच्यामध्ये आणखी एक प्रश्न विचारण आपल्याला की महाराष्ट्राबद्दल, की महाराष्ट्राच्या अति उत्तरेकडे तालुका कोणता आहे मग? ठीक आहे, हे झाले जिल्हे आणि मग झाले आपले तालुके. तर तालुक्याचा जर विचार केला तर महाराष्ट्राच्या अति उत्तरेकडला तालुका कोणता आहे? तो आहे धडगाव अक्राणी. कोण आहे? धडगाव अक्राणी. आणि धडगाव अक्राणी कोणत्या जिल्ह्यामध्ये येते? तर धडगाव अक्राणी येते नंदुरबार जिल्ह्यामध्ये. त्याच्यानंतर महाराष्ट्राच्या अति दक्षिणेकडला तालुका कोणता? तर तो आहे दोडा मार्ग. कोणता आहे? दोडा मार्ग. हा झाला धडगाव अक्राणी आणि हा झाला दोडा मार्ग. आणि हा जो दोडा मार्ग आहे हा कोणत्या याच्यामध्ये येते? तर सिंधुदुर्गमध्ये. महाराष्ट्राच्या अति उत्तरेकडला तालुका कोणता? धडगाव अक्राणी. महाराष्ट्राच्या अति दक्षिणेकडे तालुका कोणता? दोडा मार्ग. महाराष्ट्राच्या अति पश्चिमेकडे जिल्हा कोणता? तर पालघर. आणि त्यात तालुका पण कोणता? तर तो आहे पालघर नावाचाच तालुका आहे अति पश्चिमेकडे.
आणि महाराष्ट्राच्या अति पूर्वेकडला जिल्हा कोणता? तर महाराष्ट्राच्या अति पूर्वेकडला जिल्हा आहे आपला गडचिरोली. आणि गडचिरोलीमध्ये जर कोणता तालुका आहे अति पूर्वेकडं तर तो आहे भामरागड. कोणता आहे? भामरागड नावाचा. भामरागड नावाचा तालुका आहे अति पूर्वेकडे. काय समजलो आपण की पहिले आपण शिकलो महाराष्ट्राचं अक्षवृत्तीय स्थान, रेखावृत्तीय स्थान, महाराष्ट्राची लांबी, महाराष्ट्राची रुंदी, महाराष्ट्राची उत्तर दक्षिण लांबी, महाराष्ट्राची पूर्व पश्चिम लांबी, हे गोष्टी बघितल्या. आता आपल्याला पाहायचं आहे की महाराष्ट्राच्या अति उत्तरेकडला जिल्हा कोणता तर नंदुरबार, महाराष्ट्राच्या अति दक्षिणेकडला जिल्हा कोणता तर सिंधुदुर्ग, महाराष्ट्राच्या अति पश्चिमेकडला जिल्हा कोणता तर पालघर आणि महाराष्ट्राच्या अति पूर्वेकडला जिल्हा कोणता तर तो आहे गडचिरोली. महाराष्ट्राच्या अति उत्तरेकडला तालुका कोणता तर धडगाव अक्राणी, कोणत्या जिल्ह्यामध्ये येते? नंदुरबार. महाराष्ट्राच्या अति दक्षिणेकडला जिल्हा कोणता तर तो आहे दोडामार्ग, कोणत्या जिल्ह्यामध्ये येते? सिंधुदुर्ग. महाराष्ट्राच्या अति पश्चिमेकडला तालुका कोणता तर तो येते पालघर, पालघर तालुका येते पालघर जिल्ह्यामध्ये. आणि महाराष्ट्राच्या अति पूर्वेकडला जिल्हा कोणता तर तो आहे गडचिरोली आणि गडचिरोलीमध्ये अति पूर्वेकडला तालुका कोणता तर तो आहे भामरागड. त्याच्यानंतर मग आलो आपण पुढे, हा महाराष्ट्राचा रेखावृत्तीय विस्तार रिकामी जागा ते रिकामी जागा आहे, ठीक आहे ना. किती आहे? 72 अंश 36 ते 80 अंश 54, 72 अंश 36 ते 80 अंश 54 एवढा काय महाराष्ट्राचा रेखावृत्तीय. तर महाराष्ट्राचा अक्षवृत्तीय विस्तार किती आहे? 15 अंश 44 ते 22 अंश 6 आणि महाराष्ट्राचा रेखावृत्तीय विस्तार आहे 72 अंश 36 ते 80 अंश 54. ठीक आहे. त्याच्यानंतर मग आहे हा पुन्हा एक प्रश्न विचारला कंबाईनला, बघा काय प्रश्न विचारला आहे, 2025 ला विचारला गट क ला. तर बघा काय आहे, खालील विधान विचारात घ्या. बरं, महाराष्ट्राच्या अक्षवृत्तीय विस्तारापेक्षा रेखावृत्तीय विस्तार कमी आहे. महाराष्ट्राचा अक्षवृत्तीय विस्तार हा रेखावृत्तीय विस्तारापेक्षा कमी आहे. आता अक्षवृत्तीय विस्तार म्हणल्यानंतर आपल्याला माहित आहे की अक्षवृत्तीय विस्तार कुठं आहे. अक्ष म्हणजे वरचा आणि रेखा म्हणजे अशा आडव्या रेखा. आपण पाहिलं होतं का अक्षवृत्तीय विस्तार, मी सांगितलं होतं का 7 रेखा पकडा आणि रेखावृत्तीय म्हटलं तर काय पकडायचं, 8 रेखा पकडायला सांगितलं होतं. बघा त्याच्यावरच प्रश्न विचारला की महाराष्ट्राचा अक्षवृत्तीय विस्तार, महाराष्ट्राचा अक्षवृत्तीय विस्तार रेखावृत्तीय विस्तारापेक्षा कमी आहे. अक्षवृत्तीय विस्तार रेखावृत्तीय विस्तारापेक्षा कमी आहे, बरोबर आहे. म्हणजे पहिलं स्टेटमेंट कसं आहे, बरोबर आहे, कमीच आहे. रेखावृत्तीय विस्तार जास्त आहे, अक्षवृत्तीय विस्तार कमी आहे. दुसरा आहे महाराष्ट्र राज्यातून कर्कवृत्त जाते का? आपण त्याच्या अगोदरच्या लेक्चरमध्ये पाहिलं की महाराष्ट्राच्या राज्यातून कर्कवृत्त जात नाही, महाराष्ट्राच्या वरून जाते, म्हणून हे स्टेटमेंट चुकीचं आहे. आणि कोणत्या कोणत्या राज्यातून जाते त्याच्यासाठी मी ट्रिक दिली होती तुम्हाला की गरमीची झोप क्रिमी, तर त्याच्यामध्ये महाराष्ट्र येत नाही म्हणून हे नाही.
तर महाराष्ट्राची पूर्व पश्चिम लांबी 800 किलोमीटर आहे का? महाराष्ट्राची पूर्व पश्चिम लांबी 800 किलोमीटर आहे का? हो, महाराष्ट्राची पूर्व पश्चिम लांबी किती किलोमीटर आहे? 800 किलोमीटर आहे. आणि महाराष्ट्राचे क्षेत्रफळ 3,07,713 चौरस किलोमीटर आहे का? तर हो, महाराष्ट्राचे क्षेत्रफळ 3,07,713 चौरस किलोमीटर आहे. म्हणजे 1, अ, क आणि ड हे काय आहे? तीनही ऑप्शन बरोबर आहे, म्हणून अ, क, ड चौथा पर्याय काय आपला बरोबर आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर जर आपण बघितलं, हा आता पहा महाराष्ट्राचं क्षेत्रफळ, महाराष्ट्राची उत्तर दक्षिण लांबी किती आहे? तर 700 किलोमीटर. महाराष्ट्राची पूर्व पश्चिम लांबी आहे 800 किलोमीटर. आणि महाराष्ट्राचं जर क्षेत्रफळ आहे तर महाराष्ट्राचं क्षेत्रफळ आहे 3,07,713 चौरस किलोमीटर. किती आहे? 3,07,713 चौरस किलोमीटर. हे क्षेत्रफळ झालं चौरस किलोमीटर मध्ये. जर हेक्टर मध्ये विचारलं तर हेक्टर मध्ये विचारलं तर लक्षात ठेवायचं 307.70 लाख. काय आहे हेक्टर मध्ये? 307.70 लाख हेक्टर एवढं काय आहे हेक्टर मध्ये आहे. आणि जर महाराष्ट्राचं क्षेत्रफळ मैलात विचारलं, किती मैल आहे, तर ते आहे 1,18,809 चौरस मैल. काय लक्षात आलं? महाराष्ट्राचं क्षेत्रफळ जे आहे ते आहे 3,07,713 चौरस किलोमीटर. जर महाराष्ट्राचं क्षेत्रफळ हेक्टरमध्ये विचारलं तर ते आहे 307.70 लाख हेक्टर. जर मैलात विचारलं तर 1,18,809 चौरस मैल एवढं काय महाराष्ट्राचं क्षेत्रफळ मैलमध्ये येते. जर क्षेत्रफळानुसार जर विचार घेतला तर महाराष्ट्र जे आहे हे आपल्या देशातलं तिसरं मोठं राज्य आहे. मग पहिलं मोठं राज्य कोणतं? तर पहिलं मोठं राज्य येते आपलं राजस्थान. सगळ्यात मोठं राज्य जे येते आपल्या महाराष्ट्र भारतामधलं ते कोणतं येते? राजस्थान. नंबर 2चं येते मध्य प्रदेश आणि नंबर 3चं येते आपलं महाराष्ट्र. नंबर 4चं राज्य येते आपलं उत्तर प्रदेश आणि नंबर 5चं येते गुजरात. लक्षात आलं का? तर आपण पाहिलं की तो मोठं राज्य आपलं महाराष्ट्र तिसरं मोठं आहे. आणि भारताच्या किती टक्के क्षेत्रफळ महाराष्ट्राने व्यापलेलं आहे? तर महाराष्ट्राने व्यापलेलं आहे 9.36% एवढं क्षेत्रफळ महाराष्ट्राने व्यापलेलं आहे. मग महाराष्ट्राने 9.36 व्यापलेलं आहे. तर बघा, सर्वात जास्त क्षेत्रफळ, जसा राजस्थान मोठा आहे तर तोच सगळ्यात जास्त क्षेत्रफळ व्यापणार आहे. तर राजस्थाननं व्यापलेलं आहे 10.41%. मध्य प्रदेशचा जर विचार केला तर महाराष्ट्र 9.38, फक्त महाराष्ट्रापेक्षा 2% जास्त, 9.38 आणि महाराष्ट्राने व्यापलेलं आहे 9.36. म्हणजे महाराष्ट्र व्यापते 9.36, मध्य प्रदेश व्यापते 9.38 आणि आपला राजस्थान आहे 10.41 आणि मग आहे आपला उत्तर प्रदेश 7.32% आणि गुजरात जो आहे तो आहे 5.96%.
त्याच्यानंतर जर कोणत्या देशाची बरोबरी करते आपला महाराष्ट्र, महाराष्ट्र जेवढा आहे, महाराष्ट्राचं जेवढं क्षेत्रफळ आहे 3,07,713 चौरस किलोमीटर, हा कोणत्या देशा एवढा आहे? तर आपला महाराष्ट्र इटली या देशा एवढं क्षेत्रफळ आहे. कोणत्या देशा एवढा आहे? इटली. ठीक आहे. मग प्रश्न येते की जर हा इटलीचा, मग राजस्थान पण कोण्या ना कोण्या देशाची बरोबरी करत असेल, तर राजस्थान हा कांगो देशाची बरोबरी करते. राजस्थानचं जेवढं क्षेत्रफळ आहे तेवढं कांगो नावाचा देश आहे. कांगो नावाच्या देशाचं क्षेत्रफळ राजस्थानच्या क्षेत्रफळ एवढं आहे. जर मध्य प्रदेशचा विचार केला तर मध्य प्रदेश जो आहे हा ओमान इतका मोठा आहे. आणि जर महाराष्ट्राचा विचार केला तर महाराष्ट्र आहे इटली या देशा एवढा. तर गुजरातचा जर विचार केला तर गुजरात हा सेनेगल नावाच्या देशा एवढा याचं क्षेत्रफळ येते. तर आपण काय पाहिलं ते लक्षात येऊन राहिलं. ठीक आहे. तर हा प्रश्न आहे आपल्याला कंबाईन C 2022 मध्ये विचारलेला की खालीलपैकी कोणत्या राज्याचे भौगोलिक क्षेत्रफळ जास्त आहे? आपल्याला माहित आहे, आताच बघितलं आपण, कोणता आहे? राजस्थान. कोणता आहे? राजस्थान. ठीक आहे. त्याच्यानंतर आहे महाराष्ट्राचे एकूण भौगोलिक क्षेत्र किती आहे? ठीक आहे, किती आहे आपल्याला माहित आहे. सगळं हेक्टरमध्ये दिलं बघा, सगळं हेक्टरमध्ये दिलेलं आहे. तर 360.70 लाख, 307.70 लाख एवढं हेक्टरमध्ये महाराष्ट्रानं क्षेत्रफळ व्यापलेलं आहे. त्याच्यानंतर जर आलो आपण तर हा महाराष्ट्राचे भौगोलिक क्षेत्रफळ रिकामी जागा चौरस किलोमीटर असून भारताच्या रिकामी जागा टक्के क्षेत्र व्यापलेलं आहे. ठीक आहे ना. तर आपल्याला माहित आहे महाराष्ट्राचे भौगोलिक क्षेत्रफळ 3,07,713 आणि टक्क्यामध्ये जर व्यापतो म्हटलं तर 9.36, तर 3,07,713. इथे 3,07,713 दिसत नाही, इथेही दिसत नाही, इथेही नाही, एकच पर्याय उरला, ऑप्शन पर्याय 1, 3,07,713 आणि 9.36 एवढं टक्के क्षेत्रफळ त्यांना व्यापलेलं आहे. महाराष्ट्र राज्याचे भौगोलिक क्षेत्रफळ किती आहे? वनसेवा मुख्य 2017 मध्ये प्रश्न विचारला, माहितच आहे आपल्याला काय आहे, 3,07,713 चौरस किलोमीटर एवढं क्षेत्रफळ व्यापलेलं आहे. तर आज आपण इथपर्यंतच थांबू. तर आज आपण काय शिकलो?